शेतकरी मित्रांनो, तीळ गौरव 55 आपला इथं परिपक्व झालेला आहे आणि पूर्ण पानझड झालेली आहे आणि पानंसुद्धा चांगल्या प्रकारे झडून गेलेली आहेत आणि तीळ कापणीसाठी तयार झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दांडी जी आहे ही दांडीसुद्धा परिपक्व झालेली आहे. हे कशावरून ओळखायचं तर दांडी ही पिवळी पडते. आपण इथे बघू शकता अशा प्रकारे दांडी पिवळी पडते आणि जे बोंडे आहेत ते पण अशा पिवळ्या पडतात. आणि जो अपरिपक्व आहे तो तीळ म्हणजे दांडीसुद्धा आपली ते हिरवी राहील आणि त्याच्या बोंड्यासुद्धा हिरव्या राहतील, म्हणजे तो अपरिपक्व आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जर बोंड्या दिसल्या तर तो तीळ आपला कापणीस नाही असं समजायचं. परंतु पिवळ्या बोंड्या आणि सर्व दांडीसुद्धा पिवळी असेल तर आपला तीळ कापणीस आला असे समजावे. परंतु 5% किंवा 10% जर तिळाच्या बोंड्या जर आपल्या पिवळ्या नसतील किंवा काडसुद्धा पिवळे नसेल तरी काही होत नाही, ते सुद्धा कापून घ्यावे. कारण कुठं कुठं तीळ अशा प्रकारे फुटून जातो आणि वाळून जातो. आपण इथे बघू शकतो अशा प्रकारे तीळ फुटतो आणि तो पूर्ण तीळ जमिनीवर अशा प्रकारे गळतो. हे बघा, अशा प्रकारे त्याचे दाणे आपल्याला जमिनीवर दिसतील. तर अशा प्रकारे नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला तीळ हा 10% वाळला नाही तरी चालते, परंतु अशा पिवळ्या बोंड्या पिवळी काडी झाल्यानंतर आणि पानगळ झाल्यानंतर आपण सर्व ते कापणी करून घ्यावी. तीळ गौरव 55 मागच्या वर्षी आपल्याला 9 क्विंटलपर्यंत उतारे दिले, 3 क्विंटलपासून. यावर्षीसुद्धा त्यापेक्षा जास्त उत्पादन येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. वाऱ्यामुळे इथं तीळ पडलेला आहे, तरीही आपल्याला उत्पादन यावर्षी भरपूर होणार आहे, कारण आपली पेरणी ही 1.5 फुटाने दाट पेरली आहे, विरळणीसुद्धा केलेली आहे. अर्ध्या अर्ध्या फुटावर किंवा 6-6 इंचावर किंवा 4 इंचावर आपण अशा प्रकारे विरळणी करून ठेवलेला आहे. त्यामुळे उतारा पण चांगला येण्याची शक्यता आहे. गोफण्या तीळ गौरव 55. आणि तीळ जर अशा प्रकारे हिरवे झाडं असतील तर हा कापणी करू नये, कारण याचे पानं हिरवे आहेत, बोंडी पण हिरवी आहे आणि दांडी जी आहे ही दांडीसुद्धा हिरवी आहे. त्याच्यामुळं असा तीळ असेल तर त्याला पाणी देऊ शकता, परंतु त्याची कापणी करू नये, कारण तिथं हिरवा असल्यामुळं तो परिपक्व झालेला नसल्यामुळं आतमधला जो तीळ असतो तिळाचे दाणे हे ठोस असतात.